धारावी पुनर्विकास प्रकल्पातील कमर्शियल दुकानांना देखील धारावीतच आपला व्यवसाय सुरू ठेवण्याचा मार्ग आता पुनर्विकासात मोकळा झालेला आहे. नेमका काय निर्णय घेण्यात आलाय DRP च्या माध्यमातून, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील कमर्शियल दुकानांच्या वाटपावर चर्चा सुरू असतानाच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार अपात्र कमर्शियल दुकानांना किंवा गाळ्यांना देखील धारावीमध्ये सामावून घेण्यात येणार आहे, परंतु नियमित वाटपाऐवजी एका विशेष वाणिज्यिक कोट्यामधून भाड्याने जागा देण्यात येतील. ही योजना राज्य सरकारकडून मंजुरीच्या प्रतीक्षेत होती. आता उच्चस्तरीय समितीने ही योजना मंजूर केली आहे. DRP चे मुख्य कार्यकारी अधिकारी SVR Shrinivas यांनी सांगितलं, बैठकीचे इतिवृत्त कायम झाले आहे. प्रस्तावाला अंतिम मंजुरीही मिळाली आहे. याबाबत लवकरच DRP कडून आदेश जारी केले जातील. पुनर्विकसित इमारतींमध्ये एकूण क्षेत्रफळाच्या 10% जागा ही वाणिज्यिक वापरासाठी राखीव ठेवण्यात आली आहे. या जागेतून रहिवासी सोसायटींना कायमस्वरूपी उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. तसेच ही जागा अपात्र व्यावसायिकांना सामावून घेण्यासाठी वापरात येईल. जे कमर्शियल गाळे पात्र आहेत त्यांना मोफत जागा दिली जाईल, तर अपात्र युनिट्स म्हणजेच अंदाजे सुमारे 6 ते 8 हजार युनिटला राखीव कोट्यामधून धारावीतच भाड्याने जागा घेऊन आपला व्यवसाय सुरू ठेवता येईल.
धारावी अण्णा बाजार संघाचे भास्कर यांनी DRPचे आभार मानले. ते म्हणतात, धारावी पुनर्विकास प्रकल्पात सर्व छोट्या व्यावसायिकांना धारावीतच जागा बांधून त्या व्यवसायासाठी देण्याचे आश्वासन DRPचे CEO Shrinivas यांनी दिले आहे. हे ऐकून आम्हाला अत्यंत आनंद झाला. आम्हाला इथेच जागा मिळाली हे चांगलं आहे. धन्यवाद.
याबाबत श्रीनिवास म्हणाले, एरवी या व्यावसायिकांना धारावीच्या बाहेर पडावे लागले असते, पण आता भाड्याने किंवा लीजवर जागा घेऊन ते धारावीतूनच त्यांचा व्यवसाय करू शकतात.
या निर्णयाचे तपशील देताना श्रीनिवास यांनी सांगितले की यामुळे पात्र लोकांच्या हक्कावर परिणाम होणार नाही. पात्र लोकांना मोफत घरे किंवा गाळे मिळतीलच, मात्र अपात्रांना त्यासाठी भाडं द्यावं लागेल. या संपूर्ण विषयाबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा विषय अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.